जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे आता संध्याकाळची वेळ आहे. तर मस्त आमचं चालू आहे आता एकदम भारी बेत. तर बघा, आज मम्मी पण आहे आमच्या सोबत, कारण मम्मीचं लय दिवसाचं चालू होतं की पोरींना आपल्याला मस्त असे हुलड्याचे गणे करा म्हणून. तर मग आजच दळायला दिलेलं होतं मम्मीनी. तर मग हुलडा होता तर मग दिला आणि त्याचे मस्त असं पीठ बी दळून म्हणजे हे करून आणलेलं आहे. तर आज आम्ही मस्त असे हुलड्याचे गणे बनवणार आहे. तर मस्त असं आपले एकदम भारी गणे होणार आहे. तर त्यासाठी आता चालू आहे लगेच मम्मीचं. वावरातून मम्मीने कोथंबीर बी आणली आणि ताजी ताजी, तर लगेच सोलून घेऊन राहिल्या. एवढी टाकायची मम्मी?
आणि गण्याला कोथिंबीर टाकलं, भरला तुम्ही गणे.
तेव्हा आता सगळे सगळे आले चिल्लर पार्टी लगेच.
आले पहा, शंभून ते पण आले.
आणि इकडं कविता आणि मी लगेच मसाला काढून घेऊन राहिलो. हा, लसणाची पाती ती राहू दे.
तर पहा, एका ताटामध्ये मिरच्या पण निसून घेतल्या आणि लसूण पण आणि लसणाची पात घेतली ती, कारण की मम्मीचं म्हणणं होतं की लसणाची पात जरा टाकली ना तर आपले जे गणे आहे का ते एकदम मस्त लागते खायला आणि चवदार लागते. तर त्याच्यामुळे अशी लसणाची पात बारीक करून घेणार आहे मी कटरना. तर पहा, एका ताटामध्ये मसाला पण काढला, जिरे, मीठ, मिरची, लसूण आणि लसणाची पात. तर आता ह्यो मसाला चांगला पाटीवर बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. मिरच्या आणि जिरे एकदा वाटून घ्यायचे आणि त्याच्यानंतर लसूण मग, कारण की लसणाचा वास भारी येतो गण्यामध्ये. तर जिरे आणि मिरची एकदम बारीक करून घेणार मी एकदा. तर आता मिरची पण एकदम बारीक करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लसूण आणि लसणाची पात टाकायची आणि ती पण एकदम बारीक करून घ्यायची. तर पाय, आता हुरड्याचं पीठ घेतलेलं आहे आम्ही आणि मम्मीना आता म्हणजे ज्वारीचे कणस निघले तेव्हा हुरडा केला होता. तर तो हुरडा होता का ते वाळून आणि त्याचं दळून आणलं आणि त्याच्यामध्ये थोडेसे गहू पण टाकले ते, म्हणजे हुरडा आणि गहू टाकून दोन्ही मिक्स पीठ आहे. तर मस्त आता हुरड्याचे गणे बनवायचे आपल्याला. तर याच्यामध्ये म्हणजे थोडीशी डाळ पण टाकली ती हरभऱ्याची आणि गहू, हरभऱ्याची डाळ आणि हुरडा तिन्ही मिक्स पीठ आहे. तर आता पीठ पण चाळून घेतलं आणि मम्मीने एकदम बारीक कोथिंबीर केली ती. तर ती कोथिंबीर आता आपल्याला धुवून घ्यायची आहे.
तर आपण जो मसाला बारीक करून घेतला होता का, तो मसाला पण याच्यामध्ये कालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आपण मसाल्यामध्ये जिरे, लसूण आणि मीठ, मिरची सगळं घेतलं होतं, त्याच्यामुळे आता हे मसाला कालून घ्यायचा त्याच्यामध्ये. तर जो मसाला आणि कोथिंबीर आहे का, तो सगळं पिठामध्ये एकदम एकत्र करून घ्यायचं आपल्याला, आज कालून घ्यायचं हाताना. तर आपण जसं चपात्याला पीठ मळतो का, तसंच आपल्याला हे गण्याचं पीठ पण मळून घ्यायचंय. तर आपल्याला म्हणजे असं मसाला ते सगळं एकत्र काढलेलं का, त्याच्यानंतर तेल टाकायचंय, कारण की तेल जरा टाकलं ना तर जे आपण गणे करतो का ते एकदम नरम येते. हे असं सगळीकडून तेल टाकून आणि चांगलं पीठ मळून घ्यायचंय. तेल टाकून आणि चांगलं असं पीठ जसं आपण चपात्याला मळीतो का तसं मळून घ्यायचं. आणि तेल टाकल्याच्या नंतर आपले गणे का ते एकदम नरम येते खायला. तर पहा, पीठ एकदम असं चपात्याच्या पिठावानी मळून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर, लसूण ते सगळं मसाला टाकून. तर आता पीठ पण मळून झालं. तर पहा, चूल पण पेटून घेतली आणि आता आपल्याला लगेच गणे करायला लागायचं होतं. तर असं इतका उंडा घेतलेला आहे आणि पीठ आपल्याला म्हणजे थोडंसंच लावायचं एकदाच. तर पहा, म्हणजे आपण असं इतका गणा लाटून घेतलेला आहे आणि त्याला असे छिद्रे पाडायचे, कारण की आमच्या आईने ते असे गणे करायचे तर इतके भारी लागायचे खायला. तर असे आपल्याला 5 छिद्रे बनवून घ्यायचे त्याला. आणि तवा पण चांगला तापलेला आहे. तर म्हणजे पहिल्या आईन त्या अशा म्हणजे कंटिन्यू करीत होत्या, कारण की पहिले असेच खायचे, आता कोणी जास्त करीत नाही, पण मग हुरडा निघल्याच नंतर सगळेजण करतात. तर पहा, खालच्या साईडनं गाणं किती मस्त भाजला होता. आणि असं म्हणजे एक उपरणं घेतलं होतं आणि त्याचं मम्मीनं बोळा करून दिलेला आहे. आणि असं जर तेल सोडलं ना तर एकदम भारी गाण्याला तेल लागत होतं उकडून.
तर पहा, हे गणा पण आपलं किती मस्तपैकी भाजलेला आहे. आणि आपण हे बोळ्यान काऊन तेल लावायचं, कारण की उचटणीने जरा तेल लावित असलं ना चटका बसतो किंवा मग व्यवस्थित तेल लागले जात नाही. त्याच्यामुळे आम्ही मम्मीने मला आज सांगितलं, मग आज तेल लावून घे म्हणे, चटका पण बसत नाही आणि आपले जे गणे आहे का त्याला व्यवस्थित सगळीकडून तेल लागत.
काय झाले? चल खेळायला. एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन.
तर पहा, आता पहिला गणा पण मस्त भाजला आणि जाळ पण व्यवस्थित चालू आहे, कारण की लई जाळ नाही लागत, एकदम कमी जाळवर. तर आता असेच सगळे गणे मला करून घ्यायचे. तर पहा, म्हणजे आता आपले गणे तर चालूच आहे, गरम गरम करायचं. आणि हे गणे म्हणजे दुधासोबत खायला एकच नंबर लागते आणि तशी पण खाल्ले ना तर गरम गरम तर एकच नंबर लागते खायला. पण आता आमची तर लाईट नाही आहे आणि लाईट नसल्यामुळं आता पूर्ण व्हिडिओ काय तुम्हाला दाखवता येणार नाही, नाही दाखवलं असतं जेवण करायच्या टायमाला. तर पहा, आता गणे चालूच आहे आपले.